Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
पोलिसांकडे व्हिडिओ फुटेज आहे आणि त्याच्यावर 307चा गुन्हा दाखल केलेला आहे आणि राजकीय ताकदीचा वापर करून लोकांना अडकवणं हा फलटणमध्ये एक फॅशन झालेली आहे. त्याचा निषेध करण्याकरता या ठिकाणी आम्ही आलोय. निश्चितपणे फलटणमध्ये कुठलाही गुन्हा घडला, कोयत्याने जरी निरगुडीला जाताना लोकांना लुटलं तरी यांच्यासाठी या तालुक्यातली सत्ताधारी मंडळी फोन करतात आणि पाकिट मारलं तर ते पाकिट मारायच्या बरोबर पण यांचं कॉन्ट्रीब्युशन निघतं. अशा पद्धतीच्या या गोष्टीचा निषेध आम्ही या ठिकाणी करण्यात आलेला आहे. जाकीर कुरेशी आणि कुरेशी कुटुंबावर झालेला अन्याय ह्या निश्चितपणे पोलीस अधिकाऱ्यांनी तपासलं पाहिजे की बाबा आज जाकीर कुरेशी त्याच्यामध्ये आहेत का नाही आणि त्यांचं नाव घरी झोपलेल्या माणसाचं नाव जर गुन्ह्यामध्ये 307 सारख्या घेतलं आणि आज तो माणूस लॉकअपमध्ये बंद आहे, अशा पद्धतीच्या राजकारणाचा आम्ही या ठिकाणी निषेध करतोय आणि अशा पद्धतीची आम्ही खपवून घेतलं जाणार नाही. जर यापुढे अशा पद्धतीचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला तर जशाच तशी उत्तर आम्ही देणार. खोटे गुन्हे दाखल करायचा प्रयत्न झाला तर त्यालाही जशाच तशी उत्तर द्यायला आम्ही समर्थ आहोत. एवढंच सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला आलो. आणि हे जे कुरेशी कुटुंब च्यावर जो अन्याय यांच्यामुळे झालाय तो अन्याय पोलीस प्रशासनाने त्याचे व्हिडिओ फुटेज असतील सगळे असतील ते बघून तो दूर करावा अशी मी विनंती पोलीस अधिकाऱ्यांना या ठिकाणी करतोय. निश्चितपणे काही गोष्टी अचानक झालेल्या गुन्ह्यामुळे पोलिसांकडनं चूक झाली असेल तर पोलीस प्रशासन या ठिकाणी फलटणचं सतर्क आहे, त्यांनी झालेला अन्याय दूर करावा असं आमचं या ठिकाणी मत आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.